आणि ह्याच्याशिवाय आता त्यांच्याकडे दुसरा कुठला पर्याय आहे असं मला वाटत नाही.
काही धोक्यात आली आहे ईव्हीएम मुळे असं वारंवार विरोधक म्हणतात, त्यांना उत्तर कसं?
मागच्या सहा महिन्यापूर्वी शरद पवारांची लेक एक लाख दीड लाखानं निवडून आली तेव्हा लोकशाही चांगली होती, लोकशाही अडचणीत नव्हती. पण आता त्यांचा पुतण्या विधानसभेत निवडून आला का लोकशाही धोक्यात आली. जेव्हा जेव्हा तुम्ही जिंकून येता तेव्हा लोकशाही चांगली असते. जेव्हा जेव्हा कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने येतो तेव्हा कोर्ट चांगला असतं, लोकशाही मजबूत असते, संविधानाला धरून सगळं चाललेलं असतं. तुमच्या विरोधात एखादा निकाल गेला, तुमच्या विरोधात एखादी निवडणूक गेली का मग सगळं धोक्यात येतं.
बरं, तुम्ही
आणि ह्याच्याशिवाय आता त्यांच्याकडे दुसरा कुठला पर्याय आहे असं मला वाटत नाही.
काही धोक्यात आली आहे ईव्हीएम मुळे असं वारंवार विरोधक म्हणतात, त्यांना उत्तर कसं?
मागच्या सहा महिन्यापूर्वी शरद पवारांची लेक एक लाख दीड लाखानं निवडून आली तेव्हा लोकशाही चांगली होती, लोकशाही अडचणीत नव्हती. पण आता त्यांचा पुतण्या विधानसभेत निवडून आला का लोकशाही धोक्यात आली. जेव्हा जेव्हा तुम्ही जिंकून येता तेव्हा लोकशाही चांगली असते. जेव्हा जेव्हा कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने येतो तेव्हा कोर्ट चांगला असतं, लोकशाही मजबूत असते, संविधानाला धरून सगळं चाललेलं असतं. तुमच्या विरोधात एखादा निकाल गेला, तुमच्या विरोधात एखादी निवडणूक गेली का मग सगळं धोक्यात येतं.
अंतरवाली सराटी वन पॉईंट झिरो पासून पुढे जात आता शरद पवार यांनी मारकडवाडी टू पॉईंट झिरो हे नवं टूल किट बाजारात आणलेलं आहे आणि या टूल किटचा वापर करून लोकांमध्ये पुन्हा एकदा संभ्रम निर्माण करायचा आणि महाराष्ट्र अस्थिर करण्याचा कार्यक्रम आणि डाव पूर्णच्या पूर्ण भकास आघाडी जोमाने खेळत आहे. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ईव्हीएम मॅनेज झाले आणि म्हणूनच महायुतीला इतकं घवघवीत यश प्राप्त झालं. आता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा यांनी याचिका दाखल केली ईव्हीएमच्या विरोधात. सुप्रीम कोर्टाने सुद्धा यांना फटकार लगावली, यांना थोबाडावर पाडलं आणि सरळ सरळ प्रश्न केला की जेव्हा तुमचे जास्त उमेदवार निवडून येतात तेव्हा सगळं ठीक असतं, मात्र महायुतीचे जास्त उमेदवार जर निवडून आले तर लगेच ईव्हीएम खराब होतं, असं कसं शक्य आहे? चला निघा इथून, गेट आउट असं म्हणून भकास आघाडीची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली. मात्र रोज मीडिया समोर येऊन रस्त्यावर निदर्शनं करून भकास आघाडीचे नेते अजूनही ईव्हीएमच्या नावाने बोंबा मारतच आहेत आणि त्यात आता मारकडवाडीच्या मरकटलीला हा नवीन कार्यक्रम महाराष्ट्राला रोज बघायला मिळतोय. यात आता महाराष्ट्राचे तथाकथित जाणते राजे आणि आधारवड यांनी आगीत तेल ओतण्याचं काम जोमाने सुरू केलेलं आहे. मित्रांनो, याच विषयावर आपण आज अत्यंत गंभीरपणे बोलणार आहोत आणि sharad pawar यांचं बोलणं कसं धादांत खोटं आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, फक्त चाळीस सेकंदांची ही क्लिप अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजन, ज्या पूर्ण भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच म्हणा आणि आपल्या मुलांना सुद्धा हेच भजन शिकवा, ही काळाची गरज आहे. भ्रष्ट भजन म्हणू नका, ईश्वर अल्ला म्हणण्याची आपल्याला गरज नाहीये. पवित्र मूळ भजनच म्हणा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला आता मुख्य मुद्द्याला, मुख्य विषयाला सुरुवात करूया. तर sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की मोठी राज्य आहेत तिथं भारतीय जनता पक्ष आणि छोट्या राज्यात आम्ही म्हणजेच इंडिया अलायन्स आहे. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख मतं मिळाली विधानसभेला, मात्र त्यांचे फक्त सोळा उमेदवारच निवडून आले आणि अजित पवारांच्या पक्षाला विधानसभा निवडणुकीमध्ये अठ्ठावन्न लाख मतं मिळाली फक्त आणि त्यांचे एक्केचाळीस उमेदवार निवडून आले. ही सर्व आकडेवारी आश्चर्यचकित करणारी अशी आहे. sharad pawar हे कदाचित विसरले असतील की लोकसभेमध्ये देखील आकडेवारीचा गोंधळ होताच. केवळ अर्धा टक्के मतांचा टक्का महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कमी होता, म्हणजेच महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा अर्धा टक्का एक टक्का मतदान महाराष्ट्रामध्ये मतांचा टक्का कमी झाला. मात्र त्या अर्ध्या एक टक्क्याने लोकसभेला यांचे तीसच्या वर खासदार निवडून आले, तेव्हा ईव्हीएम व्यवस्थित होतं आणि आताच ईव्हीएम गडबडलं. sharad pawar या गोष्टीला घेऊन devendra fadanvis यांना टार्गेट करत आहेत. मात्र devendra fadanvis यांनी आपल्या स्पष्ट शुद्ध स्वच्छ भाषेमध्ये sharad pawar यांना व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे. devendra fadanvis यांचं म्हणणं असं आहे की श्री sharad pawar साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा ते आता जाणून घेऊया. चला दोन हजार चोवीसच्या लोकसभेत काय झालं ते बघूया. भारतीय जनता पक्षाला एक करोड एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा मतं पडली आणि जागा किती आल्या? फक्त नऊ. मात्र काँग्रेसला शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार आठशे छप्पन्न मतं मिळाली आणि जागा किती निवडून आल्या? तेरा. शिवसेनेला त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं आणि सात जागा मिळाल्या. राष्ट्रवादी sharad pawar गटाला अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट मतं पडली आणि लोकसभेला त्यांच्या आठ जागा निवडून आल्या. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं आहे ना. काँग्रेसला सत्याऐंशी लाख ब्याण्णव हजार दोनशे सदोतीस मतं होती आणि एकच जागा मिळाली. तेव्हा तत्कालीन राष्ट्रवादीला त्र्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट मतं होती आणि जागा किती निवडून आल्या? चार. म्हणजे त्र्याऐंशी लाख मतदान घेऊन तुमच्या जागा निवडून येतात चार दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला अठ्ठावन्न लाख मतांवर आठ जागा निवडून येतात.
मग यावर sharad pawar कधी काही बोलणार आहेत की नाही? त्यामुळे sharad pawar यांना devendra fadanvis यांनी विनंती केलेली आहे, पराभव स्वीकारला तर यातून लवकर बाहेर याल, तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे. खरं तर devendra fadanvis यांनी sharad pawar यांच्याकडून ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे की त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करायला लावावं. मात्र आमचं तर म्हणणं असं आहे की पवार साहेबांनी स्वतःच एकदा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. sharad pawar हे देशातील ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आहेत. त्या ज्येष्ठ नेत्यांकडून असं बोललं जाणं हे किती हास्यास्पद आहे मित्रांनो. आता आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेऊया, ती म्हणजे मारकडवाडीची. मारकडवाडीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे तर मारकडवाडीचा आतापर्यंतचा इतिहास जर आपण बघितला तर मारकडवाडीमध्ये मोहिते पाटील घराण्याच्या विरोधातच कायम मतदान झालेलं आहे. म्हणजेच जे कोणी मोहिते पाटील घराण्याच्या विरोधामध्ये उभे राहतात मारकडवाडीचे मतदार त्यांना मतदान करतात. यावेळी तर उत्तम जानकर या तिथून निवडून आलेल्या आमदारांना मारकडवाडीच्या मतदारांनी कमी मतदान केलं. त्याचं कारण असं आहे की उत्तम जानकर यांना मोहिते पाटील घराण्याचा पाठिंबा होता. मारकडवाडीच्या लोकांना मोहिते पाटील घराणं अजिबातच चालत नाही, हा त्यांचा इतिहास आहे. वाटल्यास तर कोणीही आकडेवारी चेक करून बघावी. याच गोष्टीचा या लोकांनी इतका मोठा बाऊ बनवलेला आहे की ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे. अरे ईव्हीएम खराब नाहीये, तुमची बुद्धी नष्ट झालेली आहे, तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे आणि तुमची बुद्धी खराब झालेली आहे, याचं हे जिवंत उदाहरण आहे. विचार करा मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला एकूण मतदान किती झालं तर ऐंशी लाखाच्याही पुढे, आणि त्यांचे खासदार किती निवडून आले तर फक्त एक. यावेळेस म्हणजेच दोन हजार चोवीस ला यांना शहाण्णव लाखांचं मतदान झालं लोकसभेमध्ये आणि यांचे तेरा खासदार निवडून आले. दोन हजार एकोणीस ला sharad pawar गट राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त चार खासदार होते, आता आठ झालेले आहेत, तेही कमी मतदानाच्या टक्केवारीवरून. मग आता असं समजायचं का की लोकसभेला हे लोक सेटिंग करून जिंकून आले म्हणून? आणि जर यांना असं वाटत असेल की आता बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन निदर्शन सगळं करत आहेत, हे करण्यासाठी महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आमदारांनी निर्णय घेतला की आम्ही शपथच घेणार नाही आमदारकीची. अरे नका घेऊ ना, राजीनामे देऊन टाका बाबा हो, असंही तुमच्याकडे विरोधी पक्ष नेतेपद नाहीये. तुम्ही विधानसभेमध्ये विरोध दर्शवण्याव्यतिरिक्त काहीही करू शकणार नाही आहात, तेव्हा कशाला जनतेचा वेळ वाया घालवता, जनतेचा पैसा वाया घालवता. तुम्हाला जर इतकीच खुमखुमी आलेली असेल बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे, तर मग जे जे कोणी बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी अशी मागणी करत आहेत त्या आमदार आणि खासदारांनी आपले राजीनामे देऊन टाकावेत. निवडणूक आयोगाला सरळ सांगावं की आता पुन्हा निवडणूक घ्या आणि बॅलेट पेपरवर घ्या. तुमच्या छातीत जर खरंच दम असेल ना तर मग राजीनामे देऊन दाखवा. मात्र हे राजीनामे देणार नाही. हे सगळे आमदार अगोदर बोलले की आम्ही शपथ घेणार नाही, शपथ घेणार नाही. मात्र sharad pawar यांना यातला धोका लक्षात आला आणि त्यांनी लगेचच एक महत्वाची बैठक बोलवून या आमदारांना शपथ घ्यायला सांगितलं. कारण एक आहे, जर तुम्ही शपथ घेतली नाही तर तुम्ही विधानसभेच्या कुठल्याही कामकाजामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही असा नियम आहे. म्हणजेच काय, तुम्ही तिथे बाकडं वाजवू शकत नाही, तुम्ही तिथे गोंधळ घालू शकत नाही, तुम्ही तिथे नारेबाजी करू शकत नाही, भास्कर जाधव यांच्यासारखी बेतालपणे तुम्ही नरेंद्र मोदी यांची मिमिक्री करू शकत नाही. पण हे सगळं जर करायचं असेल तर शपथ घ्यावी लागेल ना. म्हणूनच sharad pawar यांच्या सांगण्यावरून उद्धव ठाकरे यांची कान उघडणी झाल्यानंतर सगळ्या आमदारांनी शपथ घ्यायचं ठरवलं. गेले अडीच वर्ष गद्दार, खोके, बोके असं ओरडणारे हे भकास आघाडीचे सगळे नेते आणि पाठीराखे आता पुढची पाच वर्ष ईव्हीएमच्याच नावाने बांगड्या फोडणार आहेत, यामध्ये अजिबातच शंका नाही. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. sharad pawar पुन्हा एकदा नवे नवे टूल किट्स वापरून महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलने व्हावीत, ठिकठिकाणी उपोषणं व्हावीत, लोकांनी रस्त्यावर उतरावं, ट्रॅफिक जाम करावी, यासाठीच हे सगळं सुरू आहे. मात्र सुज्ञ मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानामुळेच एक भक्कम सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापित झालेलं आहे. तेव्हा इथून पुढची पाच वर्ष यांना ईव्हीएमच्या बाबतीमध्ये रडण्याव्यतिरिक्त दुसरं कुठलंही काम नाहीये. त्यामुळे यांना यांची रडारड करू द्या. आपण मात्र यांच्या कुठल्याही अफवांवर किंवा यांच्या कुठल्याही खोट्या नरेटिव्हवर विश्वास ठेवायचा नाही. आपण आपलं काम जोमानं चालू ठेवायचंच आहे. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे आपण लवकरच परिवारातील एकावन्न हिंदू कुटुंबांना रामलल्ला दर्शन अयोध्या यात्रा घडवणार आहोत, ज्याचं नियोजन आयोजन आपण सुरू केलेलं आहे. याची सखोल माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. तेव्हा प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच म्हणा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप जर अजून घेतली नसेल तर लगेच घेऊन ठेवा, म्हणजे आपल्याला थेट संवाद साधत अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम देखील डिस्कस करता येतील, त्यावर चर्चा करता येतील आणि आपल्या परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांचा विकास साधता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू मित्र माता बंधू भगिनी यांच्याकडे देखील शेअर करा. sharad pawar यांना जर तुम्हाला काही सल्ला द्यावा वाटत असेल तर आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.